नमस्कार मित्रांनो, आज आपण संत तुकाराम महाराजांचा अभंग क्रमांक एकोणपन्नास हा पाहणार आहोत. आपण रोज जीवनात शेकडो काम करतो, धावपळ, चिंता, कर्तव्य, पैसा, कुटुंब, पण एका महत्त्वाच्या गोष्टीकडे दुर्लक्ष करतो, ती म्हणजे भक्ती. आणि तेच तुकाराम महाराज या अभंगाद्वारे आपल्याला सांगतात. चला आपण ओळी ओळीने अर्थ पाहू. एकादशी व्रत सोमवार न करीती, कोण त्याची गती होईल नेनो. तुकाराम महाराज म्हणतात, जे लोक एकादशीचं व्रत करत नाही, सोमवार व्रत करत नाहीत, ज्यांच्या जीवनात कधीच उपासना, संयम किंवा श्रद्धेचे स्थान नाही, त्यांची गती, त्यांचा आध्यात्मिक मार्ग कसा असेल, कुठे जाईल, काय होईल हे सांगणं कठीणच आहे. व्रत म्हणजे फक्त उपवास नाही, तर मनाचं शुद्धीकरण, थोडी संयमाची शिकवण, स्वतःवर नियंत्रण ठेवण्याचं ताकद. जो माणूस हा छोटासा आध्यात्मिक प्रयत्नही करत नाही, त्यांच्या जीवनात कोणत्या दिशेने जाईल हे सांगणं कठीणच. काय करू बहु वाटे तळमळ, आंधळी सखळ बहिमूर्ख. तुकाराम महाराज मनातील तळमळ व्यक्त करताना सांगतात, मी काय करू, मला फार वेदना होते, कारण हे लोक अंतमूर्ख नाहीत, भक्ती नाही, भानही नाही. बहिमूर्ख म्हणजे फक्त बाहेरचं जग, पैसा, प्रतिष्ठा, शरीर सुख, अहंकार यांच्याकडे लक्ष ठेवून जाणारा. अंतर्मुख म्हणजे मन, विचार, सद्गुण, भक्ती, शांतता. तुकाराम महाराजांसाठी खरीच अंधत्व म्हणजे डोळ्याचं नाही, मनाचं अंधत्व. ज्यां ज्यांना भक्ती दिसत नाही, ज्यांना देवाचं स्मरण दिसत नाही, ज्यांना जीवनाचं खरं तत्व कळत नाही, ते लोक खरे आंधळी. हरिहरासी नाही बोट भरी वाती, कोण त्याची गती होईल नेनो. तुकाराम महाराज म्हणतात, ज्यांना हरी आणि हर, विठ्ठल आणि शंकर यांच्यासाठी बोटभर तेलाची दिव्याची वात सुद्धा लावायची लावायची वाटत नाही, अर्थातच लहानसही भक्तिकार्य नाही, ते लोक देवापासून किती दूर आहेत. ही ओळ अतिशय खोल अर्थ सांगते. भक्ती मोठी पूजा, मोठे यज्ञ यात नसते. भक्ती एक छोट्याशा दिव्याची वात लाव लावण्यातही असते, एक छोटासा मंत्र जप करण्यातही असते, दयाळू आणि नम्र होण्यातही असते. पण काही लोकांना ही छोटीशी कृतीही जड जाते. असा माणूस जे बाह्य सुखामध्ये अडकतो, तो कसा देवमार्गाला लागू शकेल, कशी होईल त्याची गती? तुकाराम महाराजां महाराज म्हणतात, हेही मला कळत नाही.
तुका म्हणे नाही नारायण प्रीती, कोण त्याची गती होईल नेनू. म्हणजे तुकाराम महाराज शेवटी सांगतात, ज्यांच्या मनात नारायणाविषयी प्रेम नाही, देवा देवाच्या नावावर विश्वास नाही, भक्तीची भावना नाही, अशा लोकांचं भविष्य काय असेल? अशी माणसं कोणाच्या मार्गाने चालतील हे कुठलाही सांगता येणार नाही. कारण भक्ती म्हणजे फक्त पूजा नाही, ती हृदयाची शुद्धी, मनाची कोमलता, विचारांची पवित्रता. भक्ती असली की माणूस प्रकाशाकडे जातो, भक्ती नसली की मन अंधाराकडे ओढले जाते. तुम्ही काम करा, संसार सांभाळा, कुटुंब सांभाळा, पण देवाचं धागा हातातून सोडू नका. छोटं जरी असेल, एक मंत्र, एक नमस्कार, एक दिवा, एक दिव्याचं व्रत, एक क्षणाचं ध्यान हे मनाला जिवंत ठेवतात. भक्ती म्हणजे मनाची पवित्रता, विश्वासाची ऊब आणि जीवनाला दिशा देणारी प्रकाश. तुकाराम महाराज म्हणतात, देवासाठी दिवसातून दोन मिनिट तरी तेवढं जरी ठेवल तर जीवन बदलल. रामकृष्ण हरी.